हा पूजा, त्या कायला बोलावलं मला एवढं अर्जंट?
राहुल्या, मी आज लय खुश आहे. मी आज एक निर्णय घेतला.
कोणता निर्णय घेतला बापा? हा एवढी खुश आहे काय, मला सोडून जा- जाऊन राहिली का तू?
अरे राहुल्या, मी कायले तुला सोडून जाईन?
मग सांग ना सीधी सीधी, कायला जास्त पापडा लाटून राहिली?
अरे राहुल्या, आता मी असा निर्णय घेतला का बस झालं गड्या, आता आता आपण दोघंही लग्न करून घेऊ.
काय लग्न? पागल झाली का तू? हा इकडे सालं कमाईचं काही नाही. हा मी माझ्या बापावरच जगून राहिलो आणि तुला घेऊन येऊ का घरात? माझा बाप घरात घेईल का? लात मारून काढून देईल मला घराच्या बाहेर. त्या बाप आहे का मग मला घर जाई करून घ्यायले तयार? असं असेल तर बोल, मग आताच लग्न करू आपण.
माझ्या घरचे तरी कुठे तयार आहेत?
मग कसा का निर्णय घेतला आणि काऊन एवढी खुश आहे? हा म्हणजे मी एकट्यानं काही काम करा तेवढ्या याच्यावर होईन का आपल्या महागाईच्या काळात?
अरे राहुल्या, असा काऊन करतो तू? तुला काय माहित नाही काय आता नवीन योजना आणली ना सरकारनं, त्यात बारावी वाले सहा हजार भेटून राहिले, हा डिप्लोमा वाले आठ हजार भेटून राहिले, त्याच्या पुढे शिकलेले दहा हजार भेटून राहिले. तू येतो बापा डबल एम आहे, मग आपल्याला भेटन नाही काय ते दहा हजार आणि मला भेटन लाडक्या बहीण योजनेचे पंधरा पंधराशे रुपये, मग होईल नाही काय आपला संसार?
काय शासनानं अं, आम्हाला दहा हजार रुपये देतील आता? बापरे, मग तर राजा मस्तच होईल. दहा हजार रुपये महिना मला भेटत जाईल आणि अं, पंधराशे रुपये तुले, साडे अकराशेमध्ये होईल का हो आपलं मग त्यात?
वा, काऊन नाही होईल?
अहो झांबल तोंडे, तुला माहित आहे काय महागाई किती वाढली तर? हा रूमचे भाडं किती आहे, भाजी काय पाव भेटते, हा एवढ्या याच्यात होईल का? आणि त्या पार्लरचा खर्च तोच तर महिन्याचा पाच सात हजार होईल, त्याचा काय?
ठीक आहे बा, मग मी पार्लरमध्ये बिलकुल जाणार नाही मग.
अहो बिचारे, असे नको करू. हा जात जा पार्लरमध्ये. हा तू पार्लरमध्ये जाता म्हणून एवढी तरी साजरी दिसून राहिली. हा जर त्या काहीच मेकअप नाही केला तर बा मला भेवच लागत जाईल ना. हा
तू राहुल्याकडे इकडून बी बोलतो तिकडून बी बोलतो, एक काय ते सांग नक्की.
नाही नाही तसं नाही, तू जात जा पार्लरमध्ये, खर्च कमी करत जा थोडंसं, काही क- असं एवढं करत जा मेकअप की बा निदान माणसाले तुझ्याकडे पात्री वाटलं पाहिजे.
हे बाय, असा बोलतो तू उरफाट्या थुत्राचा.
अव मी मजा घेऊ ना तू.
जाऊ दे, लग्न करता काय सांग मग.
अव पूजे, पण मला सांग, ही योजना कटलो काय?
वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत आहे बा ते.
फक्त दहा हजार रुपयेच भेटत जातील. हा पस्तीस वर्षा लोक मागे किती वाढीन आणि पस्तीस वर्षाच्या पुढे काय करायचं?
अबे राहुल्या, असा कोण करून राहिला तू आता? पाय, आता तू आहे पंचवीस वर्षाचा, इथून दहा वर्षानं होशील तू पस्तीशीचा, मग दहा वर्षामध्ये दुसरं सरकार नेईन काय? मग ते सरकार होऊ शकते असंही करण का बा ज्येष्ठ नागरिकाची वयोमर्यादाच कमी करून टाकन, पस्तीशीचीच करून टाकन, मग आपल्याला थोपगारणी चालू होऊन जाईल काय?
अव पण
अबे पण तू काही कामधंदा पाहिशीलच नाही काय? का निरा त्या सरकारच्या दहा हजारावरच भरोशावर बसून राहशील काय? अं, काही ना काही बिझनेस, काही वडापावची गाडी, काही गुपचूपची गाडी, काही ना काही तर करशीलच ना.
काय गुपचूपची गाडी टाकायचं म्हणतं? मी नाही टाकत बा, मला ते मा- मला नाही बरोबर वाटत ते.
अबे चिलीम तोंड्या, खापर तोंड्या, आ तुला धंदा करायची लाज वाटते? सरकारनं काय ठेका घेतला काय आपल्याला पोसाचा? अ तुझ्यासारखे असे तरुण पोट्टे जर निरा सरकारवर भरोशावर राहीन तर कसं होईल? हा, अशा बेकार तुमच्या ऐकी खाऊ पोट्टेसाठी सरकारला अशा योजना आणायला लागतात, काय गरज आहे? आणि स्वतः कमाई केली तर बाहेरच्या राज्यातले लोक येऊन आपल्या इथं धंदे करून राहिले, वडापाव विकते, गुपचूपचे ठेले लावते, आणि तुम्ही काय करता बे पोट्टे हो?
राहुल्या, कामाची लाज नको बाळगू. कामाची लाज बाळगतं म्हणूनच हा मराठी माणूस मागं राहिलेला आहे. थोडीशी मदत मी तुला करू लागत जाईन.
हो पूजे, त्या माझे डोळे उघडून गेले. आपला मराठी माणूस खरंच कामाची लाज बाळगते. त्याला पान अं, पाणीपुरीच्या गाड्या लावायची लाज वाटते, त्याला अं, कुल्फीची गाडी लावायची लाज वाटते, हा त्याला कोणता छोटा मोठा धंदा करायची लाज वाटते. म्हणूनच आपला मराठी तरुण माग आहे हो, बेरोजगार आहे. नाही ते आता म्हटलं ते खरं आहे. आता मी कोणताही धंदा करीन हा तरी आपल्याला शासन बँकेच्या इकडून मुद्रा लोन देते, सगळं देते. आता मी कर्ज काढीन, मस्त एखादा चांगला व्यवसाय करीन आणि मोठा माणूस होईल आणि मगच त्या घरी येईल आणि त्या बाबाले त्या हात मागेन आणि मस्त परंपरा रीतिरिवाजनुसारच आता आपण लग्न करू. हा.
हा राहुल्या, अशी धमक पाहिजे बा. मी तुला मदत करू लागत जाईन. मराठी पाऊल पडते पुढे.
काऊन रे पोट्टे हो, काऊन एवढे उदास दिसून राहिले तुम्ही? मग या उदास नाही राहू तर काय करू मग आम्ही आता? ते का मजा आले का मग आता? काय पाप केलं त्याला का मग या देव जाणे. बेचिलीम तोंड्या हो, सीधे सीधे सांगा ना मला काय झालं तर. काय मग या आता तुला तर बाप्पा दहा हजार रुपये महिना चालू होईन, डबल एम ए झाला ना तू. आम्हाला काय सांगायचं, आम्ही बारावी काय दहावी पास नाही काय. अच्छा, तर ladaka bhau योजना तुम्ही नाराज झाले काय? तुम्हाला कोणा रोखलं होतं पास व्हायला? हा बाबू, आम्ही शिकलो, परीक्षा पास झालो, आता बा आम्हाला नोकरी लागून नाही राहिली, सध्या शिक बेरोजगार आहो, तर आम्हाला देऊन राहिलं बा सरकार एक. हा बोले का मी तर दहावी नापास झालो ना. नाही लगा दहावी पास झालो, पण मी अकरावी शाळा सोडली ना, आता काय करू? अबे पोट्ट तुम्ही तर लगो दहावी नापास ना अकरावी नापास हा, लगा म्या बारावीची परीक्षा दिली ना, मी बारावीत नापास झालो लेका. सांगा आता मला किती बेकार वाटून राहिलं असेल. त्यावेळेस पोट्टे हो तुम्ही अभ्यास नाही केला, रिकाम धंदे केले आणि आता बघा त्या कर्माचे फळ. बरं मी जातो आता, मला ते कागदपत्र घेऊन जायचं आहे शेतवर आणि करतो मी ते फॉर्म भरतो, मग मला चालून दहा हजार रुपये महिना. ठीक आहे बरं येतो मी. करा तुम्ही आता विचार काय करायचा तुम्हाला तर. जायचा हा मंग्या जखमेवर मीठ टाकून चालला गेला लेक. हो ना लेका, जायचा आपण बी अभ्यास करायला पाहिजे होता रे, आपण बी शिकायला पाहिजे होतं. हा त्यावेळेस लेका आपण काहीच नाही केलं, रिकाम धंदे केलेले. खरी गोष्ट आहे त्या मंग्याची. पोट्टेल्या गळ्या पैसे भेटून राहिले की नाही आता या योजनेतून? कालपासून त्याला का माय बाप माझ्याकडे खावरा डिवऱ्यासारखंच पाहून राहिला, असं वाटतं जिथाच गिळते का मला. अबे पोट्टे हो, मला तर माझ्या बापानं काल बम धुतलं का, ज्या कळावर पडलो त्या कळावर मला कुंदललं माझ्या बापानं. माय माय बापानं तर मला सुखानं दोन घास बी नाही खाऊ दिलेले का. त्या सरकारनं गळ्या पैसे दिले दिले या योजनेतून, पण आपल्यासारख्या मोठा वांदा केला ना, घरातले का असे पाहून राहिले का जसं काही लयच मोठा गुन्हा केला का आपण. मी का आता सप्लीचा फॉर्म भरतो, तारीख गेली का काय माहिती. आता जातो मी कॉलेजात आणि ते पाहतो बा, लागन तर लेट फी भरतो, अभ्यास करतो. हा आणि सप्लीमध्ये काढतो गड्या हा मी माझ्या इंग्लिश जायला, पण काय लगा मला इंग्लिशचा लगा काहीच समजत नाही ना बे. आणि तो लगा इंग्लिशचा मास्तर बी भल्ला डेंजर आहे. मला डबल आता प्रॅक्टिकल बोलेल आणि डबल लगा इंग्लिश बोलायला लाईन लगा, काय कसंच करा गड्या, मला काही समजून नाही राहिलं का. मला लगा आता काही समजून नाही राहिलं, काय करा आम्ही काय करावं बे आता, तू सांग ना आता. बापा गड्या आता तर गड्या आपल्याला तर डबल ऍडमिशन घ्यायला लागते. हा काय सप्लीचा फॉर्म भरीन, हा तुला घ्यायला गेला अकरावीत ऍडमिशन आणि मला पहिले करायला लागेल दहावी, मग अकरावी आणि मग बारावी. बापरे बाप, काय बोल रे बा, कसं करावं माहिती तुला काय एक प्रश्न पाठवत नाही का. बाबू आपल्याला आता काय करून अभ्यास करावाच लागेल आणि ह्या परीक्षा पास व्हावंच लागेल, नाही तर आपल्याच्यानं काय होते रे, वावरातले कामं होते की काय होते, बाप कटलं पोशीन आपल्याला. चला पुट्टे हो, काही ना काही आता जुगाड करू आणि पास होऊ आणि त्या योजनेला आपण पात्र होऊ आणि आपण बी मस्त पैसा घेत जाऊ दर महिन्याला. हो आता मी बी चांगला अभ्यासाला भिडतो गड्या आता आणि सगळं परीक्षा पास करून टाकतो. चला मग पुट्टे लागा तयारीले, करून टाकू चालेल ह्या परीक्षा पास आणि आपण बी हो मस्त महाराष्ट्राचा लाडका भाऊ.